नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काही दिवसापूर्वी काश्मीरमध्ये घडलेली घटना विकृतीच्या सीमेला गेलेल्या प्रवृत्तीने घडवून आणली होती. भारत सरकारने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमुळे दहशतवाद्यांचा नायनाट झाला आहे. या कार्यवाहीमुळे भारताची लष्करी ताकद आणि महिला सामर्थ्य दोन्हीचा जागतिक स्तरावर सन्मान वाढला आहे, असं प्रतिपादन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केलं. ऑपरेशन सिंदूरसाठी विद्यापीठात विशेष कार्यक्रम आणि तिरंगा रॅली काढण्यात आली. या प्रसंगी ते बोलत होते. कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या संकल्पनेतून आणि शिक्षण संचालक डॉक्टर भगवान आसेवार यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी कल्याण अधिकारी डॉक्टर राजेश कदम यांनी या रॅलीचं आयोजन केलं होतं. राष्ट्रीय एकात्मता आणि मानवी मूल्यांचं संवर्धन हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हा कार्यक्रम राबविण्यात आला. या शौर्याच्या यशोगाथेचा विद्यार्थ्यांपर्यंत प्रसार आणि प्रसार करणं तसंच त्यातून भारतीय सैन्यांच्या योगदानाची जाणीव करून देणं हा कार्यक्रमाचा मुख्य हेतू होता. आपला देश शांतताप्रिय असूनही जर कोणी डिवचलं तर त्याला सडेतोड उत्तर देण्याची क्षमता भारताच्या लष्कराकडे आहे, हे या मोहिमेने पुन्हा एकदा सिद्ध केलं. आपण सर्वांनी देशप्रथम ही भावना ठेवून कार्य करणं आवश्यक आहे. दुसऱ्यांमध्येही ही भावना रुजवणं ही आपली जबाबदारी आहे. राष्ट्रसुरक्षा आणि अन्नसुरक्षा या दोन्ही बाबतीत भारत सक्षम आहे आणि हीच ताकद संपूर्ण जगासमोर उभी राहत आहे, असं प्रतिपादन कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी शेवटी केलं. या कार्यक्रम प्रसंगी विद्यार्थी कल्याण अधिकारी डॉक्टर राजेश कदम, सहयोगी अधिष्ठाता doctor Syed Ismail, doctor Rajesh Kshirsagar, doctor Jaya Bangale, doctor Rahul Ramteke, doctor Vishwanath Khandare, विद्या राष्ट्रीय छात्र सेना अधिकारी lieutenant doctor Jaykumar Deshmukh, doctor Ranjit Chavan यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.